माझ्या सर्व वाहतूक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मित्रांनो, की आपण या ठिकाणी आंदोलन करत असताना एखादं आंदोलन उभं करण्यासाठी जे मेहनत घ्यावं लागते त्या मेहनतीचे चीज या ठिकाणी करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिलेले आहे. कारण आम्ही इथं उभारलो तर दिल्लीला इथून हलवण्याची ताकद सोलापुराच्या प्रत्येक माणसामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून मी पाहतोय की रिक्षा चालकामध्ये एक असंतोषाची भावना आहे की रिक्षासाठी जे फिटनेस लागतो त्याला दिवसाला जे ना पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो की रिक्षा चालवणारा माणूस हे रात्रंदिवस काबाड कष्ट करून आपला उपजीविका भागवत असतो, अत्यंत मेहनतीने इमानदारीने काम करत असतो आणि त्याला मात्र पन्नास रुपयाचा दंड लावला जातो. परंतु आपण बघत असाल की काही अधिकारी कर्मचारी हे करोडो रुपयाच्या हरामाची कमाई खात असतात, त्याच्यावर मात्र एक रुपयाचा सुद्धा दंड शासनाकडून लावण्यात येत नाही, याचा सुद्धा निषेध करणं गरजेचं आहे. आपण बघत असाल की एखाद्या अधिकारी कर्मचारीवर जर समजा अँटी करप्शनची रेड झाली तर त्या ठिकाणी लाखो करोडो रुपये सापडतात, मात्र ज्या रिक्षा चालकाच्या खिशामध्ये शंभर रुपये नाही त्या रिक्षा चालकाच्या खिशामध्ये हात घालून पन्नास रुपये घेण्याचा जे शासन विचार करतंय, शासनाला हा काळा निर्णय बदलावा लागला. मित्रांनो, मी परवाही बघितलं की पुण्याच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माझे भाऊ रियाज भाई असतील, आमचे खानसाहेब असतील, बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु रियाज भाई, मी या माध्यमातून सांगतो की जिल्हा परिषदेला गेटला इथं बसून तो आपलं आंदोलन होणार नाहीये किंवा आपली मागणी मान्य होणार नाही, तर सोलापुरातील फिरणाऱ्या तमाम रिक्षा चालकाला घेऊन जर सोलापुरातील सगळे जर हायवे एकत्र जर आपण बंद पाडला तर मात्र कुठेतरी हे झोपेचे सोंग घेणारे अधिकारी कर्मचारी आणि मंत्र्यांना जाग येणार आहे. कारण आपण बघतोय की एक रिक्षा चालक म्हणून या ठिकाणी होऊन मुंबईच्या मंत्रालयात बसणारे आमचे एकनाथ शिंदे कदाचित हा रिक्षा चालकांचा दुःख वेदना हे विसरले का असा आमचा प्रश्न आहे.
आम्हालाही चांगलं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब तुम्ही मोदी साहेबांबरोबर बसल्यानंतर, परंतु दुःख वाटतं की तुम्ही सुद्धा एक रिक्षा चालक असताना इथं हजारो रिक्षा चालकांना या ठिकाणी येऊन उपोषण करावं लागतं. हे आपला शासन कुठेतरी अपयशी ठरतंय हे सुद्धा सांगणं महत्वाचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की रिक्षा चालक रात्रंदिवस मेहनत केला नंतर शंभर दोनशे रुपये त्याला भेटत असतं, परंतु गल्लीपासून दिल्लीपर्यंत असणाऱ्या अधिकारी काही कर्मचाऱ्यांमध्ये काही न करता एका सहीसाठी हजारो रुपये ते कमवतात, याचा मात्र हिशोब कोणीच करायला तयार नाही. मी तुम्हाला या माध्यमातून शब्द देतो, जेव्हा जेव्हा वाहतूक संघ महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर कुठल्याही संघटनेच्या वतीने जर आंदोलन पुकारण्यात येईल तर तुमच्या सोबत प्रहार सुद्धा ताकदीने उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि सोलापूरकरांनी पाहिलेलं आहे की प्रहारचे आंदोलन कसे असतात. आम्ही पहिल्यांदा समजून सांगायचा प्रयत्न करतो, नाही ऐकला तर त्याच्या कानाखाली जाळ काढल्याशिवाय प्रहार राहत नाही, हे आपण सोलापूरकरांनी पाहिलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की काही कमी जास्त झाला तर पोलीस येतात, मात्र ज्या विभागासंदर्भात आंदोलन सुरू असतो त्या अधिकारी कर्मचारी मात्र या ठिकाणी ढुंकून पाहत नाही. त्या अधिकाऱ्यांना सुद्धा या माध्यमातून सांगतो, तुमची गुरमी मस्ती हे जर उतरायचं असेल तर प्रहार खंबीरपणे या सगळ्यांसोबत उभं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल की सरकारची पगार घेऊन नागरिकांच्या विरोधात जर तुम्ही काम करत असाल तर हा महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही. तुम्ही बघत असाल की प्रहारच्या माध्यमातून काम करत असताना आमच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले आणि तेवढेच जर गुन्हे रिक्षा चालकांच्या मागण्या मान्य होण्यासाठी आमच्यावर दाखल झाले तरी हरकत नाही, आम्ही ते गुन्हे घेतल्याशिवाय राहणार नाही आणि समोरच्या अधिकारी कर्मचारी आणि प्रशासनाला जाग आणून दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सोलापुरात अनेक रिक्षा आहेत, अनेक संघटना आहेत. मी तुम्हाला या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येक संघटनेचा बॅनर बाजूला ठेवा. एक रिक्षा चालक म्हणून तुम्ही जेव्हा रस्त्यावर याल, मी तुम्हाला शब्द देतो की मुंबईचा शासन, मुंबईचं मंत्रालय हलवण्याची ताकद सोलापूरकरांमध्ये आहे आणि रिक्षा चालकांमध्ये. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा विनंती करतो की सगळेजण एकत्र व्हा. येणाऱ्या काळ खूप खराब आहे. आपण बघितलंय की वारंवार जर समजा अशाच प्रकारे जर सामान्य गरीब लोकांना जर त्रास दिला जात असेल ते आम्ही सोलापूरकर खपवून घेणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जास्ती ताकदीने उभं राहा, आम्ही तुमच्या सोबत आहे, प्रहार तुमच्या सोबत एवढं सांगतो.